नमस्कार मित्रांनो, कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी आदिवासींच्या विरोधामध्ये काम करते हे आपण या ठिकाणी समजूनच घेतलं पाहिजे. प्रत्येक निर्णय आदिवासींच्या विरोधामध्ये हे लोक काम करतायत. आज या ठिकाणी असणारे आता आदिवासींच्या आरक्षणामध्ये पण कशा पद्धतीनं हस्तक्षेप करण्याचं काम आणि सर्व नियम डावलून स्वतःची मनमानी करण्याचं काम ही मंडळी करतायत. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि या सगळ्या यंत्रणेला आम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही खऱ्या आदिवासींच्या हिताचं या ठिकाणी रक्षण केलं पाहिजे. आपण या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून हे सर्व आपण राज्यकारभार करतो, तर त्या पद्धतीने आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. या ठिकाणी आदिवासी जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आदिवासी आमदार असतील, आदिवासी खासदार असतील, हे पूर्णपणे मूग गिळून या ठिकाणी सोंग घेण्याचं काम हे मंडळी करत आहेत. कोणत्याच विषयामध्ये यांना आपलं मत व्यक्त करण्याचं पण या ठिकाणी धाडस आहे का नाही की हा पण प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कधी एकत्रित येऊन या ठिकाणी आपली भूमिका घेण्याचे काम हे मंडळी करताना दिसून येत नाही. त्यामुळे प्रत्येक विषयामध्ये या संदर्भात आदिवासींना अन्याय होतो. आदिवासी विशेष पदभरती असेल, 12,500 जागेंचा पद भरण्याचा विषय असेल, आदिवासी रिक्त 57,000 जागा आहेत, आदिवासी रिक्त असणाऱ्या अनुशेष शिल्लक आहे पद भरण्याचा, त्या विषयांवर कोणी बोलायला तयार नाही. अनुसूचित जमाती जात पडताळणी कमिटीमध्ये जवळपास 15 ते 16,000 प्रकरणं हे प्रलंबित आहेत. म्हणजे जसं ग्रामपंचायतला एखादा आपण ज्या पद्धतीने लढतो आपण पावती घेऊन, तर त्या अनुसूचित जमाती जात पडताळणी व्हॅलिडिटी दाखल करण्याच्या पावतीवर लोक या ठिकाणी नोकरी मिळवतात आणि रिटायर होईपर्यंत पण यांना कोणी बोलायला तयार नाही. हा जाणीवपूर्वक यंत्रणाच आदिवासींवर अन्याय करायला लागलेली आता पूर्णपणे आणि आदिवासींची गळचेपी करण्याचं काम ही मंडळी करतायत. ही पूर्ण यंत्रणाचा याच्यामध्ये हस्तक्षेप आहे. तर त्यामुळं कुठं ना कुठंतरी ही भूमिका ही संपूर्ण समाज बांधवांनी लक्षात घेतली पाहिजे की हे कशा पद्धतीनं आदिवासी विरोधी हे लोक काम करतायत, आदिवासींचे हक्क हिरावून घेण्याचं काम ही मंडळी करतायत. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक घडामोडींवर आपण या ठिकाणी जातीने लक्ष ठेवून भावनिक न होता अभ्यासपूर्ण आपल्याला या बाबतीमध्ये लढा द्यायचा आहे आणि या मंडळींना मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये मात्र जागा दाखवल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी शांत राहायचं नाही. कारण की आपल्या विरोधी भूमिका घेत असतील, आदिवासी विरोधी भूमिका ही मंडळी घेण्याचे धाडस करत असतील तर मात्र आपल्यालाही यांच्या विरोधामध्ये भूमिका घेण्याचं काम हे आपण सर्वांनी केलंच पाहिजे या मताचा मी या ठिकाणी आहे. त्यामुळं येणारी पुढची भूमिका काय आहे, कशा पद्धतीने याच्यावर आपण लक्ष ठेवू. तुम्ही सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, आपल्या बऱ्याच जिल्हा परिषद शाळेमध्ये पण स्कॉलरशिप मुलांना मिळत नाही. काही काही ठिकाणी अशी स्थिती आहे की मुख्याध्यापक साहेबांच्या अकाउंटवर पैसे येतात पण ते विद्यार्थ्यांच्या खात्यावर पैसे येत नाही. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या भूमिका असतील तर तुम्ही स्वतःनी तिथे माननीय गट शिक्षणाधिकारी असतील, पंचायत समितीला त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला पाहिजे. वेळोप्रसंगी आपण आंदोलनही केलं पाहिजे. हे छोटा छोटा अन्याय नसतो बाबा, हा अन्याय असतो. आपली मानसिकता समजून हे लोक संघर्ष अन्याय करतात. त्यांना वाटते आपण लढत नाही, मग लढत नाही म्हणून हे लोक आपल्या स्कॉलरशिप असेल, अनेक योजना असतील, हे हडप करण्याचं काम करतात. त्यामुळे यांना यांच्या पद्धतीने आपल्याकडे कायदा आहे, आपण या कायद्याचा वापर केला पाहिजे आणि आपल्या हक्क आपण संरक्षित केला पाहिजे. यासाठी तुम्ही संघर्ष करा. जिथं अन्याय होत असेल तिथं बिलकुल तुम्ही अर्ज द्या आणि तिथं संघर्ष करा. काही तुम्हाला कोणाची गरज नाही, तुम्ही स्वतः पण एकटे पण तुम्ही सक्षम आहात. या पद्धतीने आपण लढलं पाहिजे, तर कुठेतरी आपण या ठिकाणी वाचू. बघूया पुढे काय होते. आपल्या या सगळ्या घडामोडीवर आपलं लक्ष आहे आणि या बाबतीमध्ये आपण सगळे मिळून बिलकुल प्रत्येक पातळ्यांवर यांच्याशी आपण लढू. धन्यवाद. थांबतोय.